नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की इनवेल बोरिंगसाठी जी 50,000 रुपये जी अनुदान मिळणार आहे ते कशा पद्धतीने मिळणार आहे, अर्ज कुठं करायचा, अर्जाची पात्रता काय आहे, अर्जासाठी कागदपत्रे कोणते कोणते लागणार आणि अर्जासाठी किती फीस लागणार, ही समज माहिती आम्ही याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होतील. चला मित्रांनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला इनवेल बोरिंगसाठी थोडीशी माहिती सांगतो. शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याची गरज असते. शेतीसाठी पुरेसे पाणी नसल्यास शेती होऊ शकत नाही. शेतीसाठी मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता असते. सिंचन व्यवस्था सुधारणा आणि शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी त्याला खूप पाण्याची गरज असते. शेतकऱ्यांना कृषी सुविधा विकसित करण्यासाठी मदत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेसाठी उपलब्धता देण्यात आलेली आहे. ही योजना इनवेल बोरिंगसाठी सरकारी अनुदान देते. तुम्ही आर्थिक मदतीची गरज असल्यास ही योजना तुम्ही स्वतःसाठी लाभ घेऊ शकतात. तुम्ही सरकारमार्फत इनवेल बोअरिंग सबसिडी योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि यासाठी आम्ही या कार्यक्रमामध्ये या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. अनुदानाची रक्कम निश्चित करण्यासाठी इनवेल बोअरिंग योजनेसाठी पात्र व्यक्ती आणि अर्ज प्रतिनिधी तपशिलावर माहिती असते आवश्यक आहे. असंख्य शेतकऱ्यांना आपल्या शेतात विहीर खोदतात तेव्हा त्यांना पाणी लागत नाही. त्या पाण्यासाठी पुन्हा तुम्ही जर बोर घेतलं किंवा विहिरीमध्ये बोर घेतलं किंवा विहिरीत आडवं बोर घेतलं तर पाणी लागण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यासाठी मित्रांनो तुमचं उत्पन्न वाढतो आणि शेतीमध्ये विकास होतो. विहीर बोरिंग राज्य सरकार शेतकऱ्यांना 20,000 रुपये अनुदान देते. ही योजना मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर आणि सातारा वगळता सर्व जिल्ह्यामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे. इनवेल बोरिंगसाठी मित्रांनो पात्रता काय आहे? अर्जदाराची वार्षिक उत्पन्न मर्यादा 1.5 लाखापासून त्यापेक्षा जास्त नसावी. अर्जदार ही 0.20 हेक्टर आणि जास्तीत जास्त 6 हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो कमीत कमी जमीन तुम्हाला 0.20 हेक्टर आणि जास्तीत जास्त 6 हेक्टरपेक्षा जमीन जास्त नसावी. उत्पन्नाचा पुरावा सादर करणे बंधनकारक आहे. अर्जदाराकडे शेती जमिनीसाठी त्याचा 7/12 8 कागदपत्र प्रती असणे आवश्यक आहे. जे अर्जदार लाभार्थी आहेत त्यांनी त्याचा जातीचा वैध पुरावा देणे आवश्यक आहे. लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील व्यक्ती असणे आवश्यक आहे. ही सर्वात महत्त्वपूर्ण पॉईंट आहे मित्रांनो. लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील व्यक्ती असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही ही फॉर्म अप्लाय करू शकतात, नाहीतर अन्यथा अप्लाय करू शकत नाही. ओके, आता ह्याच्यासाठी मित्रांनो आवश्यक कागदपत्रे काय काय आहे? ग्रामसेवकचा ठराव, जमिनीचा दाखला, विहिरीचं प्रमाणपत्र, अपंग असल्याचा दाखला, भूजल सर्वेक्षण विकास जर असताना तुम्ही तर त्याचं प्रमाणपत्र, कृषी अधिकारी याची क्षेत्रीय पाहणी व शिफारसपत्र असणे गरजेचं आहे. जमिनीचं 7/12 8 असणे गरजेचं आहे. लाभार्थ्याचे बंधनपत्र म्हणजे 100च्या बॉन्डवर किंवा 500च्या बॉन्डवर असणे गरजेचं आहे. मागील वर्षाचा उत्पन्न दाखला ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि ज्या जुन्या विहिरीतील इनवेल बोरिंग बसवण्याची आहे त्या जुन्या विहिरीचा एक फोटो. ओके, लाभार्थ्याकडे वरील सर्व कागदपत्रे असणे गरजेचं आहे आणि अनिवार्य आहे, त्याच्याशिवाय तुम्ही अनुदान अप्लाय करू शकत नाही. तर ऑनलाईन अर्ज कुठं करायचा मित्रांनो? तुम्हाला अर्ज करायच्यासाठी मित्रांनो योजनेचा लाभ घेण्यासाठी एखाद्याने इनवेल बोअरिंग स्कीम ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाडीबीटी या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज केले पाहिजे. ओके, कुठं करायचं आहे? महाडीबीटीवर. महाडीबीटीवर एखाद्या समजा तुम्ही जर महाडीबीटीवर जर तुम्हाला समजा पत्र मित्रांनो ऑनलाईनसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इनवेल बोरिंगसाठी अप्लाय करायचं आहे. तुमचं जसंच इनवेल अप्लाय होऊन तुम्हाला त्याच्यासाठी पुन्हा इनवेल बोअरिंग घेऊन पुन्हा त्याला तुम्हाला सबसिडी भेटणार आहे. तर आता अर्ज शुल्क किती आहे मित्रांनो त्यासाठी बघा मित्रांनो, 23 रुपये फक्त अर्ज शुल्क आहे. अर्ज शुल्क भरल्यानंतर तुम्हाला ह्याचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होऊन जाणार आहे. ओके, तर अर्ज कसा करायचा ह्याच्यासाठी आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यावर सुद्धा नक्की जाऊन तुम्ही बघा. ओके, आता ही तुम्हाला अर्ज कुठं करायचा ही तर तुम्हाला माहीत झालेलं आहे. महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्हाला जर अर्ज करता येत नसेल मित्रांनो तो जवळच्या CSC केंद्र किंवा आपले सरकार केंद्र किंवा महासेवा केंद्रात जाऊन तुम्ही ही महाडीबीटीवरून तुम्ही आपलं इनवेल बोरिंगसाठी अर्ज करा. ओके, आणि त्याची सबसिडी प्राप्त करून घ्या. चला मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. Thank you, धन्यवाद. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला जर काही कमेंट्समध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकतात. मी त्याचं झालं तितकं प्रयत्न रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ओके.